वाटला आणि असे तुम्ही गावचे शेतकरी पाहायला तुम्हाला आवडेल का, हे मला नक्की कॉमेंट करून कळवा.
फॅन बिन लावून नवीन प्रकल्प चालू करायचा आहे. कोंबड्या अशा म्हणजे इथे बाजूला कोंबड्याचे आहे, परत बॉईल करतो ना, आपल्याला जायची गरज नाही रे.
ह्याचा वजन बघ मी त्याचा वजन बघ. धर, बस ना मग.
आता काय करतो तू?
तर नमस्कार मित्रांनो, मी अमित वेंगुर्लेकर स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये आणि श्री स्वामी समर्थ जय शिवराय म्हणत आपण ब्लॉगची सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगचा विशेष आहे की कोकणातला शेतकरी आपण म्हणजे आपली हल्लीची जी पिढी आहे, यंग पिढी जी आहे, तरुण मुलं 10वी 12वी करतात आणि मुंबईकडे, पुण्याकडे, गोव्याकडे जाऊन 10-15 हजाराची नोकरी करतात. त्यापेक्षा आपण गावात राहून जर तुमची स्वतःची जमीन आहे तर गावात राहून आपण काय काय करू शकतो, शासनाच्या काय काय योजना आपण घेऊन त्यावर आपण अभ्यास करून शेती करू शकतो, कुकुडपालन करू शकतो, गाई म्हशी पाळू शकतो आणि आपण यंग एजमध्ये चांगलं उत्पन्न कमवू शकतो. ह्याचं एक उदाहरण म्हणजे आंबिलकर आपण आज भेट दिली होती. तर कणकवलीतलं एक गाव आहे तिवरे डांबरे, तिथे आज आपण आंबिलकर या कुटुंबाला भेट दिली होती. तर त्यांचा पूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह हा लोकल जी शेती आहे, शेतीप्रमाणे गाय म्हशी ह्यांच्यावर चालतो, कुक्कुटपालनवर चालतो. आणि मित्रांनो, त्यांनी उत्पन्न त्यांचं किती होतं आणि ते कसे काय त्यांनी सगळं हे मॅनेज केलेलं आहे, हे त्यांनी नक्कीच आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की पहा आणि गावातला माणूस काय करू शकतो, शहराकडे जाण्याची गरज नाही आहे. तुम्ही गावी राहून पण भरपूर काही उत्पन्न घेऊ शकता आणि मेन काय की तुम्ही ऑर्गॅनिक जीवन जगू शकता. ऑर्गॅनिक जीवनशैली, जिथे आता शहरातला माणूस ऑर्गॅनिक जीवनशैलीकडे वळतो आहे, ती तुम्ही स्वतः जगू शकता. तुम्हाला मुंबई, गोवा या ठिकाणी, पुणा या ठिकाणी काम करायला जायची गरज नाही आहे. तुम्ही गावात राहून पण 50,000 रुपये महिना कमवू शकता, त्यापेक्षा जास्तही. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, आवडल्यास नक्की एक लाईक द्या, शेअर करा, कॉमेंट करा. नमस्कार, तुम्ही तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव सांगा
गुरुदास सीताराम आंबेलकर.
आणि व्यवसाय?
व्यवसाय शेती.
शेती आणि हे
हे ढोरा, गाई म्हशी त्याच्या पालन, कोंबडी वगैरे.
ते सगळं सांगा. गाई म्हशी पालन, कोंबडी वगैरे. हां, शेतीमध्ये काय करता तुम्ही?
शेतीमध्ये भात, नाचणे, परत तुमचे वांगी बिंगी अशी अशा पद्धतीत करतो.
हां, आता तुम्ही ह्यो व्यवसाय कधीपासून सुरू केलास?
तरी वयाच्या जवळजवळ 15-16 वर्षापासून आहे.
15-16 वर्षापासून.
होय होय. म्हणजे मला शेती करायची हौस आहे, सगळं काय आहे, तर ते वयाचा एक 15-16 वर्षाच्या आसपास आपण चालू केला.
आणि हां हां आणि याच्यात आता तुमचं उत्पन्न घर चालून जातं पूर्ण?
घर चालू नाही, उत्पन्न काजी आंबे अशात आमचं.
हां हां हां. किती गाई किती आहेत?
गाई ते 4, त्यातले तिकडे आहेत 2. ये.
आणि मेही आहेत? बकरे बकरे दाखवा, खोला.
दोन होते माप होते. ये माप होते विकले मी. ये
बकरे किती आहेत?
आता एकच आहे, पिल्लाच आहे, दोनच आहे.
दोन आहे. हां.
ये ये माप होते, 20 होते, मी दिले 20 होते, 20 19 नग होते, हालीच दिले.
आणि दूध विकताच तुम्ही?
हो विकतो डेअरीला.
हां हां हां.
कसं लिटर A2 कसं लिटर आहे? देशी आणि म्हशीचं.
आणि गाईचा प्युअर दूध?
गाईचा पण विक डेअरीला
दूध कसं देता तुम्ही म्हणजे घराकडे?
50 लिटर गाईचा, म्हणजे 60-70 पर्यंत जातो.
50 रुपये लिटर. आणि म्हशीचा 60-70 पर्यंत.
होय होय.
गोटा पण दाखव, गव्हर्नमेंटची सबसिडी देऊन बांधलेला आहे.
देखतो गोटा नंतर. अजून गोट्याचा बनवता रे.
अजून बनला नाही बोलतात ना ते.
हा गोटा बनला नाही.
हे यांच्या ऑर्डर होता हे
नाही ते इथेच बांधून असतात.
म्हशीचा आहे ना ते?
म्हशीच आहे ती पिल्ली, ती एक गाय.
दूध वगैरे तुम्हीच काढतास सगळं?
होय होय, स्वतः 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 सगळं स्वतः. ते एक पिल्लू आहे ती.
काजूचे बिये नाही गोटो राहिला नवीन.
हा गोटो आता बनवायचा आहे, म्हणजे याला कोबाल्ट टाकून वेगळी सिस्टीम करायची आहे याची. याला फॅन बिन लावून ना, फॅन बिन लावून नवीन प्रकल्प चालू करायचा आहे. कोंबड्या अशा, म्हणजे इथे बाजूला कोंबड्याचे आहे, परत बॉईल करतो ना आपण, ती मशीन आणणार, त्या मशीनने बॉईल करायचं. गावठी, प्युअर गावठी.
कोंबडी. हां
हा आता तुम्ही आणलात ना त्याच्यापेक्षा गावठी प्युअर. ह्या आता मोकळ कसे आहे त्या पद्धतीत बनवणार.
हां हां हां.
त्याच्यासाठी हे एक काम आपला चालू आहे.
चालू आहे. त्याला ह्याका गव्हर्नमेंट सबसिडी देता?
गव्हर्नमेंट सबसिडी आता मी गव्हर्नमेंटची सबसिडी घेतलेली नाही, फक्त एक गोट्यासाठी सबसिडी घेतलेली आहे, ती पण काय आधी आपल्याला पूर्णतः दिलेली नाही.
हां, ओके.
हे स्वतःच्या खर्चाने केलेलं आहे सगळं हे.
Okay okay.
हे काजू म्हणा, हे म्हणा, हे आता काजू जमा करणे, काढणे, आंबे काढणे.
तरी हे गाय पालन आणि हे म्हशी आणि हे कुकुडपालन वगैरे सगळा तरी तो महिन्याचा इन्कम किती असा?
हा. मन इन्कम साधारण आता कुक्कुटपालनाचा अजून का केलं नाही, इन्कम माहिती नाही पडणार, बरोबर.
बरोबर ना.
हे तर गायचं नाही, कमसे कम 19-20 पडतात, म्हणजे सगळं त्याचे खाणं बिणं भागून
भागून. हां हां.
20-19 बसतात महिन्याला.
म्हणजे एक आरामात एक कुटुंब जगू शकतं आरामात.
जगू शकतो. आणि मेहनत त्याच्यात मेहनत आहे, मेहनत.
मेहनत आहे, मेहनत मेहनत.
आता हे थोडे कंगाल झाले आहेत, म्हणजे याच्यापेक्षा वेगळा करायचा आहे मला. म्हणजे मला तिथे चारा तयार करूचा, इथे प्लॉट आहे, त्या प्लॉटला चारा तयार करणार आणि चारा बनवून नंतर मग ह्याच्यात म्हैशी मोठ्या घेणार.
लेंडी खत कसं?
लेंडी खत ते 300, 350, 400 रुपये पोतं विकतो.
पोत लेंडी खत. हां.
लेंडी खत, शेणखत, शेणखत.
म्हणजे आता तुम्ही आता एवढे वर्ष करताय, तर तुम्ही जे आता नवीन पोरं आहेत जे मुंबईकडे जातात 10,000 रुपयाची नोकरी करायला, त्यांना तुम्ही काय सांगाल?
हा, 10, हा,
म्हणजे जर मेहनत करू शकतात तर हे
हे होऊ शकते मेहनतीवर. ह्या असं जर केलं त्यांच्या मेहनती, त्यांचा अनुरोध सगळं जे काय आहे ते ते याच्यापेक्षा डबल करू शकतात. त्यांना नॉलेज आहे, हो, शिकून असतात ते.
नॉलेज आहे, शिकून असतात ते. हां
आम्ही शिकून नाही, आम्हाला शिक्षण नाहीच, बिलकुल शिक्षण नाही, आम्हाला वाचता येत नाही, लिहिता येत नाही.
हां. शासनाचे तसे हे पण आहेत, योजना योजना आहे.
हा, शासनाची धोरणं आहेत, योजना आहे,
हां. मग जे पोरं हे 10वी 12वी करून मुंबईकडे जाऊन 10-15 हजाराची नोकरी करतात, ते गावाकडे राहून असं काम करून आरामात
गावाकडे जाऊन करून आपला हे करू शकतात आराम.
20-25 हजार आरामात महिन्याला कमवू शकतात, जास्त पण कमवू शकतात.
25 का अधिक पण होऊ शकते, त्याच्या नुसार, डोक्यानुसार ते करू शकतात. कोंबडीचा म्हणा किंवा शेळी पालन आहे, शेळी पालन पण चांगल्यापैकी आहे ते.
बरोबर.
मी तुम्हाला सांगतोय, इथे मी 7 वर्ष झाली इथे बांधल्या घर, 7 वर्षात ना कमसे कम नाही म्हटलं तरी शेळी, नुसत्या शेळीमध्ये जवळजवळ 2.5 ते 3 लाख रुपये कमवले.
हम्म.
मी आता माझ्या वयानुसार मी थोडा शेळीचा कमी केला, आता करणार परत, पण बंदिस्त शेळी पालन बंदिस्त.
हम्म. बंद पालन बंद दिसतं. हां
मग त्यांना बंद बंद असूनच त्यांना काय खालायचं, मोकळ थोडासा सोडायचं, असे ते प्रकारचा करायचा आहे. पण शासनाचा एकही काय घेतलेला नसून आपण आपल्या आहे, पण आपण पोचत नाही, आपल्यापर्यंत पोचत नाही.
हां हां बरोबर. म्हणजे शासनाच्या योजना आहेत पण ते आपल्यापर्यंत पोचत नाहीत. हम्म, हम्म.
इथले अधिकारी आहेत ते काही लोक सांगत पण नाही, सरळ सांगले नसेल सांगतात कधी, जे लास्ट कागद द्यायचे असतात त्या टायमिंगला सांगतात की असा असा केला तर मग तिथे जाऊन चौकशी केली तर त्याची मुदत संपलेली असते, कळेपर्यंत टाइम लागतो.
हां, ठीक आहे. हां, ते जरा आपल्याला कळेपर्यंत टाईम लागतो, आपल्यापर्यंत पोचेपर्यंत टाईम लागतो.
शासनाचं धोरण चांगलं आहे, सगळं काय चांगलं आहे, पण आमच्यापर्यंत ही गोष्ट कागदपत्र आम्हाला थोडं अडचण येते.
हां, ठीक आहे. यातून तुमचं असं आहे हे ते वासरू आणि म्हशी किती आहे ती म्हशी दाखवा.
होय होय, सगळं सगळं सगळं. म्हशी तीन म्हशी.
ते आता आहे वासरू आहे ना आतमध्ये?
होय, वासरू आहे, पिल्लू आहे.
हम्म.
तीन म्हशी आहेत, एक पिल्लू आहे.
आणि तीन म्हशी.
हा, दोन म्हशी दूध देतात, एक म्हस.
म्हशीचं दूध कसं आहे?
हा
लिटर लिटर कसं दूध?
70, 60-70 रुपये आहे.
तुला फोन करतो पाठवून ट्रॅव्हल.
आणि यांका चरक वगैरे बाहेर नेतात?
बाहेर मोकळ माळावरून चरून येऊन, चारा तयार नाही,
हां हां चरून सोडून देतात आणि परत घेऊन येऊचे लागते.
येऊन हा सोडून हा घेऊन येणार याचा हे करायचं.
नाही तर आपण येतो संध्याकाळचे.
हा संध्याकाळी येतात, संध्याकाळी नाही तर आपण जायचं आणू.
ती 60 हजाराची म्हैस आहे. ती 60 हजाराची म्हैस होती.
ही 60,000ला आणली आहे,
हा, कधी आणली?
आलीच आणली पावसात.
आलीच आणली आहे. ही मुरा टाईप आहे.
सोडलीस तरी आता बाहेर येणार. चढा तिला.
हा सोडलेलं आहे मी आता तिका विचारते का नाही रे,
होय, घेऊन ये, घेऊन ये बाहेर.
घेऊन याची गरज आहे, सोडले का येतात ती. चल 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 बाय.
ये इकडे
चल चल चल
ये. डायरेक्ट पाण्याला जाणार तिकडचं.
चल चल.
पाण्याला म्हणजे पाणी पियाला.
तिथे पाणी तो पाठीमागे जाईल कुठेतरी जाणार. हा वासराकडे जाणार डायरेक्ट.
वासरू आहे तिकडे.
पिल्लाकडे गेली,
हा, पिल्ल आहे.
पैदा होसाठी ठेवली आहे.
काय टाकताय त्यांना? कुठलं खाते?
ये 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 ये
तांदूळ.
तांदूळ काय गावात ते रे गप आहे आता.
कसली आहे कोंबडी?
ह्याची 800 ते 900 रुपये जवळजवळ.
हे डार्क डार्क काळे येतो ते.
हा 3 किलोच्या 3-2.5 किलोच्या हिशोबात आहे हो.
चांगल्या रेटला जातो.
हा आणि गिऱ्हाईक जाग्यावर होतो ना, आपल्याला जायची गरज नाही रे.
ते त्याने पकडलं वगैरे चालेल.
ह्याचा वजन बघ नाही, त्याचा वजन बघ. तर मग ती किल्ल्या तिच्या बरोबर सोडून द्यायचं. आम्ही राखून ठेवत
राखत नाही.
नाही, पण आता हे कांडे तर बिंडे तर काय त्रास नाही.
नाही नाही नाही, हे कांडे तो राहणार खाली, तो पाठ देता राहा कुत्रो.
कोण ना
हा.
मग हे आता तुम्ही रात्री कुठे जातात या खरं खुराड्यात?
कोण
झाडावर
वरती मग पुराडा नाही, एक धाप नाही बघ हाय काय
काय खुराडा नाही ना,
हे झाप आणलेले आहेत ते असेच आहेत ते
पण ते
हे हे का
शेरडांसाठी.
बाहेर बाहेर नाही जात आणि परत घराकडे बरोबर येतात.
हा
एवढ्याच टायमात एवढ्या अंतरात फिरत राहणार ती, का इथे जाणार, बाहेर कुठे जाणार नाही ती. मला
पावर पण
सही आहे,
तशी करायची आहे, तशी जवळजवळ 100-150 हे जर हे असली न करायची आहे. गावठी फुल आणि बोर्ड लिवायचा, गावठी कोंबडी मिळेल म्हणसाठी हे एवढा गोटा बांधला, कशा
क्या बात आहे.
चांगला रेट आहे त्याला, गावठी कोंबड्याला चांगला रेट आहे.
बांधला असं मार्केट आहे रे आणि पैसा पण आहे.
गावठी कोंबड्याला खरंच चांगला मार्केट आहे.
बाजारात जायची गरज आहे का मला सांगा हो?
आता काय करा माहिती आहे, एवढ्या एवढ्या यांना ना.
हा.
तर आंबेडकर कुटुंबाबरोबर केलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि असे तुम्ही गावचे शेतकरी पाहायला तुम्हाला आवडेल का, हे मला नक्की कॉमेंट करून कळवा. ह्या व्हिडिओचा मी इथेच एंड करतो. श्री स्वामी समर्थ. भेटू आपण अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.